हे बघा, या पद्धतीनं जर संघाचा कारभार राहिला की कुठलीही गोष्ट रेटूनच न्यायची असेल तर हे खूप दुर्दैवी आहे. आजही पोत नियम दुरुस्ती करणे हा जो नऊ नंबरचा विषय आहे त्याला माझी त्याला माझी संमती नाही, विरोध आहे. एकवीसशे पंचवीस संचालक का करायचे, पुन्हा एकदा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की सर्वांना सामावून घेता येईल. मी कालही सांगितलं की मला हा मुद्दा पटलेला नाही, मला त्यांनी सविस्तर उत्तर देणं अपेक्षित आहे, म्हणून मला प्रश्न विचारायचा आहे. पण त्यांनी पुन्हा एकदा माईक बंद केलेला दिसतोय. आमच्याकडनं सगळी सहकार्याची भूमिका झाली, आम्ही शांत राहिलो, पण जेव्हा विषय मंजुरीचा प्रश्न येतोय तेव्हा त्यांचे लोक दंगा करताना दिसतायत. त्यांना वारंवार विनंती करून सुद्धा ते लोक ऐकत नाहीयेत आणि यांना फक्त राजकीय सोय करण्यासाठी एकवीसशे पंचवीस संचालक करायचे आहेत असा माझा त्यांच्यावरती पूर्णपणे आरोप आहे. त्याच्यामुळे त्यांनी जोपर्यंत सगळ्या सभासदांच्या समोर एक्सप्लेनेशन देत नाहीत की एकवीसशे पंचवीस संचालक का करायचे आहेत, तोपर्यंत या गोष्टीचं समाधान होणार नाही आणि माझा विरोध कायम राहणार आहे.
तुम्ही काय नेमके आता प्रश्न उपस्थित करणार आहात?
प्रश्नापेक्षा मी आधी म्हटलं होतं माझा आक्षेप मला नोंदवायचा आहे. आक्षेप नोंदवायचा होता अहवाल वाचनाच्या प्रश्नांवरती, अहवाल वाचनाच्या विषयावरती एमडीनी थांबणं अपेक्षित होतं. माझा काय म्हणतात त्याला, मला जो निषेध म्हणा, विरोध म्हणा,
सगळ्याची उत्तरं दिली जातील सांगितले जाते, मात्र आता मिळत नाही असं वाटतंय का?
पण आता मिळत नाहीयेत ना असं दिसतंय. म्हणजे हे कुठेतरी रेटून नेण्याचं काम यांचं चालू परत झालेलं आहे असं दिसतंय आणि ही पद्धत नाही आहे असं मला वाटतंय. जर एखाद्या साईडला तुम्ही सांगताय आम्ही सगळं व्यवस्थित करू आणि दुसऱ्या साईडला लोक घेऊन येत आहे दंगा करायला, हे योग्य नाही.
माईक देखील बंद केलेला आहे.
हा
माईक हा बंद केलेला आहे का?
माईक आता तुमच्या समोरच बघितलं, बंद केला. अहवालाच्या विषयाचं वाचन त्यांनी एक मिनिटात संपवलं. त्याच्यावरती कोणाचा विरोध आहे का त्यांनी विचारायला पाहिजे होता. कालपासून मी सांगतेय माझा या विषयावरती निषेध आहे किंवा विरोध आहे, पुनर्विचारासाठी हा विषय विषय ठेवण्यात यावा, पण त्यांनी तो विषय तिथे नोंदवायला हवा आहे, बोलायची संधी द्यायला पाहिजे होती. त्यांनी ज्या पद्धतीने आमच्याकडनं सहकार्याची अपेक्षा केली त्या पद्धतीने आम्ही सहकार्य केलेलं आहे. आमच्यातलं कोणीही येताना घोषणाबाजी केली नाही, कोणीही धक्काबुक्की केलेली नाहीये, कोणीही दंगा केलेला नाहीये. पूर्ण सभा सभेमध्ये चेअरमनचं भाषण होईपर्यंत आम्ही शांततेत होतो. आता जेव्हा विषयाचं वाचन चाललेलं आहे तेव्हा आम्हाला आमचे आक्षेप असतील, प्रतिप्रश्न असतील, ते विचारायची संधी त्यांनी द्यायला हवी होती.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची चेअरमनांनी उत्तरं दिलेली आहेत व्यासपीठावर.
त्याला उत्तर म्हणत नाही, त्याला पळपुटेपणा म्हणतात माझ्या शब्दामध्ये, की तुम्ही जे काल बोलत होता तेच आज रिपीट केलेलं आहे. जर तुम्हाला खरंच उत्तरं द्यायची होती तर मला प्रश्न विचारून द्यायचा होता, त्याला काही जोडून माझे प्रतिप्रश्न होते ते मी विचारले असते ना त्यांना.
तुमच्याकडे लेखी उत्तरं पाठवली आहेत का?
जर लेखी उत्तरं अजून पोचलेली नाही आहेत, पण जर ते म्हणतात मी हट्टी आहे तर माझा हट्ट पूर्ण झाल्याशिवाय मी तो विषयही सोडणार नाहीये.
तुम्हाला लाडक्या बहीण म्हणून म्हटलेलं आहे, लाडक्या बहिणीची उत्तरं, प्रश्न विचारले त्यांची उत्तरं पाठवली असं त्यांचं म्हणणं आहे.
मग लाडक्या बहिणीला माईक द्यायला सांगा, प्रश्न विचारू देत म्हणा.
अहवालाचा फोटो
हे बघा, एकवीसशे पंचवीस संचालक करण्याचा लेखी त्यांचं जे काही उत्तर येईल ते येईल. माझी अपेक्षा आहे की जेव्हा मी भर सभा सभागृहामध्ये त्यांना हा प्रश्न विचारते, त्यांनी सभागृहामध्ये सगळ्या सभासदांच्या समोर याचं उत्तर द्यावं. डायरेक्ट काय म्हणतात त्याला, काय नाही नाही आता जसं मी एफ एमचं एक उदाहरण सांगितलं, डायरेक्ट एफ एमला पेमेंट कधी होत नसते. एक आपण एजन्सी नेमतो आणि त्याच्या मार्फत मार्केटिंग करतो आणि मग त्याला तो खर्च देत असतो. पण आमचं तेच म्हणणं आहे की जेव्हा आपल्याला एजन्सी एक रेट देत असते तेव्हा आपलं काम आहे की त्याचा व्हेरीफाय करणं किंवा ते बरोबर रेट लावलेत का बघणं. तुम्ही जर समजा मी म्हणते बाहेर छप्पन्न हजार रुपये रेट देत आहेत विदाऊट एनी हे निगोशिएशन, तर मग तुम्हाला तो रेट दोन लाखापर्यंत कसा पडला हे त्या कंपनीला विचारायला तुम्ही पाहिजे. तर तुम्ही इनफॅक्ट आता असा ठराव लिहून घेतलेला आहे लोकांच्याकडनं की उलट जाहिराती खर्चात वाढ झाली पाहिजे, असं आता एम डीनी बोलून दाखवलं. जाहिराती खर्चामध्ये वाढ झाली पाहिजे असं जेव्हा एखादी संस्था म्हणते तेव्हा त्या संस्थेला माझा प्रश्न आहे की गोकुळची जाहिरात कशी होते, किती होते, त्या जाहिरातीमुळे किती फायदा होतो, किती नुकसान होतो, हे खरंच त्या संस्थेला माहिती आहे का? हा जेव्हा संस्थेकडनं प्रश्न येतो की वाढ झाली पाहिजे याच्यामध्ये, पैशामध्ये किंवा निधीमध्ये अजून तरतूद केली पाहिजे, तर त्या संस्थेला माझा प्रश्न आहे की तुम्हाला या खर्चाबाबत किती माहिती आहे? म्हणजे उगाच काहीतरी आम्ही प्रश्न विचारलाय म्हणून कोणाकडनं तरी प्रतिप्रश्न लिहून घ्यायचे हे योग्य नाहीये. याच कारभारावर माझा आक्षेप आहे म्हणून मी आज त्यांच्यासोबत नाहीये. झाल्यावरती विषयांचं जेव्हा अहवालावरच्या विषयांचं वाचन झालं त्याच्यानंतर जेव्हा त्यांना माहिती होतं की विषय क्रमांक नऊ वरती माझा आक्षेप आहे, तेव्हा त्यांनी वरतून विचारणं मला वाटतंय आवश्यक होतं की या विषयावरती तुमचं मत काय आहे. त्यांनी बोलायला संधी द्यायला पाहिजे होती आणि मग प्रश्न उत्तर सभासदांची घ्यायला हवी होती, जे लेखी प्रश्न आले त्याच्यावरती. पण त्यांनी विषय वाचन केलं, काही त्यांची ठराविक मंडळी होती, त्यांनी नेहमीप्रमाणे उठून मंजूर केले. पण कालपासून मी सांगतेय, चेअरमननी स्वतःच्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की माझा या गोष्टीला विरोध आहे संचालक वाढीच्या, तर त्या पद्धतीनं त्यांनी बोलण्याची संधी देणं अपेक्षित होतं असं मला वाटतंय. ती संधी आजही मिळालेली नाहीये. याच्यावरती मला वाटतंय तुम्ही चेअरमनची प्रतिक्रिया घेणं जास्त चांगलं.
खरं तर खरं तर सभा
चुकीच्या पद्धतीनं नाही, म्हणजे कसं आहे की ज्या ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्यांना जी आमच्याकडनं अपेक्षा होती सहकार्याची ती आम्ही केलेली आहे, पण त्यांना त्यांच्याकडनं जी आम्हाला अपेक्षा होती ती ते करू शकलेले नाही आहेत पूर्ण. त्यामुळे नेहमीप्रमाणे चार वर्षाप्रमाणे सभा झाली, मग दंगा केला असता तर जास्त बरं झालं असतं असं वाटायला लागलंय. किमान
महायुतीचा चेअरमन
अजून सभा संपायची आहे, बघू शेवटच्या क्षणी तरी देतात काय.
मॅडम, खरं तर सभा शांततेत पार पडणार असं तुम्ही आवाहन केलं होतं, मात्र गोंधळ झाल्याचं परत पाहायला मिळतंय.
हे बघा, मी गोंधळ आमच्याकडनं झालेला नाहीये, पूर्ण सभा अजून व्हायची आहे, पण जोपर्यंत चेअरमनचं भाषण होत होतं तोपर्यंत सगळेजण शांत होते, तुम्ही बघितलात. त्याच्यानंतर जेव्हा विषय वाचन चालू झालं अहवालावरचं, तेव्हा ज्या विषयावरती आक्षेप नोंदवायचा असतो त्याच्यासाठी मी जेव्हा उभी राहिले तेव्हा तिकडच्या लोकांनी दंगा करायला चालू केलं. म्हणजे आवाज तिथेपर्यंत पोचू नये किंवा माझा विरोध नोंदवता नाही यावा याच्यासाठी ही धडपड चालली असावी केविलवाणी त्यांची. पण असो, तुमच्या माध्यमातून तरी मी हा विरोध नोंदवतेय माझा, की अजूनही एकवीसशे पंचवीस संचालक करण्यासाठी जी पोटनियम दुरुस्ती केलेली आहे आणि त्याच्यासाठी जे चेअरमननी वरती आता एक्सप्लेनेशन दिलं ते मला नामंजूर आहे. त्या एक्सप्लेनेशनवरती मला काही प्रतिप्रश्न आहेत, तर मला असं वाटतं की चेअरमन साहेबांनी तिथे उभारून माझ्या प्रश्नांना उत्तरं द्यावी.
लाडक्या बहिणीला नाराज केलंय कुठेतरी?
त्या प्रश्नावरती निश्चित नाराज केलेला आहे.
मग महायुती धर्म कुणी पाळला आणि कुणी पाळला नाही, काय सांगाल?
याच्यावरती मी स्टेटमेंट देणं गरजेचं आहे.